माननीय सुभान फकीर यांची समतावादी महासंघाच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती. समतावादी महासंघाच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीची बैठक मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथील कृष्णानगर शहापूर रोडवरील आधार हॉलमध्ये संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे होते. या बैठकीत प्रदेशाध्यक्ष माननीय अतुल दादा चव्हाण यांनी माननीय सुभान फकीर यांची कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर केली. यावेळी राज्य उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय भानुदास बल्लाळ, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष माननीय सचिन कोरे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. माननीय फकीर यांना डॉक्टर विजय चांदणे व माननीय अतुल चव्हाण यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्यांच्या निवडीनंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी बोलताना माननीय सुभान फकीर यांनी सांगितले की, समतावादी महासंघाच्या विचारधारेचा प्रचार प्रसार करून संपूर्ण जिल्ह्यात संघटनेच्या शाखा वाढवण्याचा तसेच गोरगरीब व वंचित जनतेला न्याय मिळवून देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. या बैठकीस इचलकरंजी व कोल्हापूर जिल्ह्यातून अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M S fifty one news करिता मुबारक शेख.